फोटो काढला का सुद्धा?
व्हिडिओ चालू आहे.
चला.
चला.
फोटो काढून
व्हिडिओ आहे.
मी उमेदवार म्हणून आज अ, माझा हक्क बजावलेला आहे आणि सर्वांनी स्वतःचं मत द्यावं असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. सर्वांनी मतदान करावं. धन्यवाद.
ह्याच्यात पण काढा.
हम्म.
धरा की.
येतं नाव.
नाही, ह्याच्यात काढा, त्याच्यात राहू दे.
बंद करू.
मी आज माझ्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि तुम्ही तुमच्या हक्काचा मतदान जे आहे ते तुम्ही आज सर्वांनी मिळून करावं. धन्यवाद.